महर्षी दयानंद व्यायामशाळा अंतर्गत घेण्यात येत असलेल्या लाकडी मलखांब व टांगता मलखांब आठ दिवसीय व्यायाम शिबिरामधला आजचा हा तिसरा दिवस आहे. या शिबिरा शिबिरामध्ये एकूण पंधरा मुलांनी सहभाग घेतलेला आहे. आणखीनही आपण आपल्या विद्यार्थ्याला या शिबिरामध्ये सहभागी घेण्यासाठी पाठवू शकता व शिबिरामध्ये भाग घेऊन मुलांना प्रशिक्षणासाठी व्यायामशाळेत पाठवू शकता. हा आहे टांगता मलखांब. विद्यार्थी आहे धीरज कसबे आणि शिकवणारे कोच आहेत अमन शेख. हे त्यांना मार्गदर्शन करणार आहेत व्यवस्थित. टांगता मलखांबची साधी उडी घेऊन सुरुवात करणार आहेत, तरी सुरुवात करावी. मारा.